Welcome to My Dvija. Delivery नंतर माझं खूप जास्त डोकं दुखतंय, त्याची कारणं काय काय असू शकतात आणि त्याला काही सोल्युशन आहे का? खूप सारे लोक म्हणतात सीझर झालंय ना तुझं म्हणून डोकं दुखतंय. काही लोक म्हणतात नॉर्मल डिलिव्हरीच्या कळा तू खूप वेळ घेतल्यास ना म्हणून डोकं दुखतंय. काही लोक म्हणतात तू खूप किंचाळली आहे ना म्हणून तुझं डोकं दुखतंय. आता खरं काय आणि खोटं काय आणि कोणत्या गोष्टींवरती विश्वास ठेवला पाहिजे, चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, Delivery नंतर डोकं का दुखतं, त्याची महत्त्वाची पाच कारणं असू शकतात. कारण नंबर वन, जर तुम्ही डिलिव्हरीच्या आधी उपाशी असाल, म्हणजे उलटी होतीये, नॉशिया होतीये, तुम्हाला जेवायला जात नाहीये, तुम्हाला खूप जास्त दुखत होतं म्हणून तुम्ही काही खाल्लं नाहीये, या सगळ्या कारणांमुळे तुम्हाला Delivery नंतर डोकं दुखू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही डिलिव्हरी होण्याच्या अवतीभोवती पाणी कमी पिलेलं असेल, सी डिहायड्रेशन हे खूप महत्त्वाचं कारण आहे ज्याच्यामुळे हेडेक होतंय आणि डोकेदुखी वाढली की डोक्याला ताप होतो आणि कळत नाही आपल्याला काय इतकं जास्त डोकं दुखतंय, पण येस डिहायड्रेशनमुळे डोकेदुखी वाढते. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ॲसिडिटी. सी काही कारणाने माइट बी तुमच्या डिलिव्हरीच्या आदल्या दिवशी तुम्ही काहीतरी खूप चमचमीत, तळलेलं, तिखट किंवा तुम्हाला एखादी गोष्ट खायची खूप जास्त इच्छा झाली आणि घरचे म्हणले की नाही ठीक आहे आपण खाऊन टाकूयात, ते खाल्ल्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा त्रास होऊ शकतो आणि त्याच्यामुळे पण तुम्हाला असं वाटू शकतं की मला खूप जास्त डोकं दुखतंय, पण त्याचं खरं कारण आहे ॲसिडिटी असतं. चौथी महत्त्वाची गोष्ट, वातावरणातला बदल. म्हणजे जर तुम्ही डिलिव्हरी केल्यानंतर खूप जास्त ए सी चालू असेल, तुम्हाला खूप वेळा डिलिव्हरी झाल्यानंतर अंगात थंडी भरून येणं, अंग थरथरणं हे खूप कॉमनली बघितलं जातं आणि जर त्या सगळ्या गोष्टींपैकी काही तुमच्या बाबतीत झालं असेल तर त्याच्यामुळे तुम्हाला डोकेदुखी लागू शकते. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, ॲक्च्युली डोकेदुखी होणाऱ्या गोष्टी झाल्यामुळे डोकेदुखी लागते. म्हणजे काय श्रेया, म्हणजे तुमच्या अवतीभोवती लोकांनी कमेंट केली, डिलिव्हरी अशीच का झाली, तुम्हाला सहनच नाही करायचं का, किंवा तुमच्या अवतीभोवती गॉसिप झाली, या गोष्टींमुळे खूप साऱ्या जणांची डोकेदुखी लागू शकते. ही झाली काही माहिती असणारी कारणं. काही कारणं ज्याच्याबद्दल जास्त चर्चा होत नाही पण ते तुम्हाला माहिती पाहिजे. Delivery नंतरच्या तुमच्या डाएटमध्ये जर प्रोटीन कमी असेल, म्हणजे हाय प्रोटीन डाएट जर तुम्ही घेत नसाल, नुसती कु नुसतीच कुचकरलेली भाकरी, कुचकरलेली चपाती, ज्यूस, सूप, नुसतं असं लिक्विड लिक्विड दिलं जातं आहे तुम्हाला आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉपर प्रोटीन मिळत नाही, तर त्याच्यामुळे तुम्हाला Delivery नंतर डोकेदुखी लागू शकते. आणि पुढचं आणि अतिशय महत्त्वाचं कारण ज्यामुळे तुम्हाला डोकेदुखी लागू शकते की Delivery नंतर जर तुम्ही उशी घेतली, प्रत्येकाने नाही, जर तुमच्या डिलिव्हरीच्या प्रोसेसमध्ये तुमच्या पाठीत किंवा मणक्यामध्ये इंजेक्शन दिलं गेलं असेल, म्हणजे एक तर आहे एपिड्युरल किंवा पेनलेसची डिलिव्हरी झाली असेल तर, दुसरं आहे सी सेक्शन किंवा म्हणजे सिझॅरियन झालं असेल तर, तर तुमच्या दोन मणक्यांच्या मध्ये इंजेक्शन दिलं जातं आणि त्या इंजेक्शनमुळे बाळाला काही त्रास होतो का? होतो. त्या इंजेक्शनमुळे बाळाला पण त्या ॲनेस्थेशियाचा असर राहतो, म्हणून कित्येकही वेळा बाळ लगेच ॲक्टिव्हली दूध पित नाही. पण आईवरती काय परिणाम होतो? ते जे भूल दिलेले इंजेक्शन आहे त्यामुळे जो ब्लड सप्लाय आहे तो अफेक्ट होतो आणि त्याच्यात तर तुम्ही उशी घेऊन झोपलात तर तुम्हाला सिव्हिअर हेडेक लागू शकतो. तर ही महत्त्वाची पाच कारणं जी नॉर्मली डिस्कस होतात, ही दोन कारणं जी ॲक्च्युअलमध्ये आहेत पण डिस्कस होत नाही, पण ह्यामुळे तुम्हाला डोकेदुखी लागू शकते. तर श्रेया, तुम्ही एवढी सारी कारणं तर सांगितली, पण या गोष्टीची उत्तरं काय? आता उत्तरांकडे जाऊयात. मी Shreya Shah, a child birth educator आणि न्यूट्रिशनिस्ट. मी प्रेग्नन्सी प्लॅन करण्यापासून तुमचं पिल्लू नऊ वर्षाचं होईपर्यंत ज्या ज्या गोष्टी तुम्हाला माहिती असल्याच पाहिजे त्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण क्लासेस घेतो, डिस्कशन करतो, चर्चा करतो आणि समजून घेतो की एक्झॅक्टली गोष्टी आपण कशा इम्प्रूव्ह केल्या पाहिजेत. जाणून घ्या पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही मणक्यात कोणत्याही प्रकारचं इंजेक्शन घेतलं आहे, एपिड्युरल म्हणा, पेनलेस म्हणा, सी सेक्शनचं म्हणा, तर ॲटलिस्ट दहा दिवस तुम्ही उशी वापरली नाही पाहिजे डिलिव्हरीनंतर. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही प्रकारचं लाऊड म्युझिक, टू मच इंस्टाग्रामवरती रील बघणं किंवा टू मच यूट्यूब बघणं, भलेही तर तुम्ही असे व्हिडिओज बघताय जे बाळासाठी आणि तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, पण ते तुम्ही बघू नये, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. ह्यामुळे काय होईल, तुम्हाला स्वतःला समजायला सुरुवात होईल की एक्झॅक्टली डोकं का दुखतंय, कारण जे इनपुट जात आहे डोक्याच्या आतमध्ये त्यामुळे जर स्ट्रेस क्रिएट झाला, टेन्शन आलं, तर त्याच्यामुळे तुम्हाला हेडेक लागू शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी. पाणी प्यायचं आहे का? सी सेक्शन असेल तर चार पाच तास तुम्ही पाणी नाही पिऊ शकत, पण एकदा तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं पाणी प्या, मग तुम्हाला सहन होईल असं, तुम्हाला नॉशिया होत नाही असं बघून तुम्हाला स्वतःचा पाण्याचा इंटेक हा वाढवलाच पाहिजे. पाण्याचा इंटेक जर तुम्ही वाढवला नाही तर त्याच्यामुळे डोकेदुखी वाढणं हे खूप जास्त कॉमन आहे आणि खूप जास्त प्रॉमिनंटली ऑब्झर्व केलं गेलं आहे. म्हणून तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुम्हाला पाणी हे पिलंच गेलं पाहिजे. चौथी महत्त्वाची गोष्ट, कित्येक वेळा ट्रॅडिशनल प्रॅक्टिसेसमुळे नुसतं दूधच खायला घाला, नुसतं मेथीची पातळ भाजी आणि भाकरीच खायला घाला, पण ह्या चक्करमध्ये अशा गोष्टी खायला घातल्या जातात ज्याच्यात प्रोटीन खूप आहे नाही. आणि डिलेव्हरी नंतर मग ते नॉर्मल असू दे, सी सेक्शन असू दे, एपिड्युरल असू दे, जर तुम्ही जास्त प्रोटीन खाल्लं नाही तर त्याच्यामुळे काय होतं, बॉडीत प्रोटीन नीट मिळत नाही, त्याच्यामुळे बॉडीत ब्रेकडाऊन यायला सुरुवात होतं. त्या बॉडीत होणाऱ्या ब्रेकडाऊनमुळे तुम्हाला डोकेदुखी चढते आणि ते इतकं सिव्हिअर डोकं दुखतं ना की ते सहन होत नाही. म्हणून तुम्हाला त्याची काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. हाय प्रोटीन फूड म्हणजे काय काय घेतलं पाहिजे श्रेया? दूध, दही, पनीर, ताक, ड्रायफ्रूट्स, जी लोकं नॉनव्हेज खात असेल त्यांनी अंड, चिकन, त्याच्याचबरोबर चिला म्हणजे मुगडाळीचा चिला किंवा मोड आलेले मुगाला तुम्ही तुपात सॉटे करून स्टीम करून त्याचा चिल्ला किंवा डोसा खाऊ शकता, मखाने खाऊ शकता. तर ह्याच्यामुळे तुमचं प्रोटीन वाढतं आणि तुमची डोकेदुखी कमी व्हायला भरपूर जास्त मदत होते. नेक्स्ट, प्लीज टू मच कोणतीही गोष्ट करू नका. टू मच गप्पा मारणं, टू मच मोबाईल बघणं, टू मच रील्स बघणं, टू मच टेन्शन घेणं, टू मच स्क्रोलिंग करता करता एखादी गोष्ट बघणं, कोणतीही गोष्ट टू मच केल्यामुळे तुम्हाला हेडेक होऊ शकतो, कारण तुमची बॉडी अतिशय सेन्सिटिव्ह असते, स्पेशली तुमची डिलिव्हरी झाल्यानंतर. सी, डिलिव्हरी झाल्यानंतर काय खूप जास्त महत्त्वाचं असतं माहिती आहे? डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्पेसमध्ये थोड्या वेळसाठी सोडणं हे खूप जास्त महत्त्वाचं. तुमचे हॉर्मोन जागेवर येत आहे, तुम्ही रिकव्हरी करताय, तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करायला शिकताय. इथं खंडीभर डाऊट असतात मनात, ब्रेस्ट मिल्क नीट आहे नाही आहे, त्याच्यासाठी काही केलं पाहिजे, आणि या सगळ्या गोष्टींचा असर तुमच्या नॉर्मल हेल्थवरती होतो. एक महत्त्वाची गोष्ट जी तुम्ही विसरताय, नॉर्मल लाईफमध्ये तुम्ही झोपता उठता, एक रुटीन असतं तुमचं, पण एकदा बाळ झाल्यानंतर तुमचं कोणतंही रुटीन नसतं. तुमचं पूर्णतः रुटीन तुमच्या बाळावरती डिपेंडंट राहतं आणि हे जे तुमचं रुटीन आहे जे बाळावरती डिपेंडंट राहतं त्याच्यामुळे तुम्हाला ही गोष्ट जाणवू शकते की श्रेया मला ॲक्च्युअलमध्ये त्रास होतोय आणि माझं डोकं खूप जास्त दुखतंय. म्हणून प्लीज तुम्ही लोक लक्षात ठेवा, पाणी जास्त प्या, हाय प्रोटीन डाएट घ्या, रेस्ट करा. तुम्ही बेड रेस्टवरती नाही पण रेस्ट करा. उगीचच नाही त्या गोष्टींचा स्ट्रेस घेऊ नका. एक्सेप्ट करा की ठीक आहे, हे शक्य आहे आणि हे शक्य नाही आहे. ए सी पंखा जर खूप जास्त रूममध्ये चालू असेल तर तुम्हाला सहन होत नसेल तर तो बंद करा आणि मग स्वतःचं रुटीन नॉर्मली कॅरी फॉरवर्ड करा. शायद डोकं बांधायचं किंवा स्कार्फ बांधायचा, ह्याच्या घरचे लोक म्हणतात ते जर मी बांधलं नाही तर त्याच्यामुळे डोकेदुखी लागते का? टू बी व्हेरी ऑनेस्ट नाही, पण काही लोकांच्या बाबतीत कानाला गार वारं लागलं की त्यांना डोकेदुखी लागते. तर तुमची एक्झॅक्टली टेंडन्सी काय त्याचा विचार करा, रादर दॅन लोक काय कमेंट करतात. त्या गोष्टींची काळजी घ्या. जर तुम्हाला तुमच्या पोस्ट डिलिव्हरी जर्नीमध्ये बाळाला दूध पाजण्यामध्ये निपलला दुखत असेल तर आणि माझी मदत पाहिजे असेल तर नक्की कनेक्ट व्हा on my Dvija dot com. Have a great time all of you. एक सबस्क्राईब बटनला नक्की क्लिक करा आणि आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा एखाद्या टॉपिकवरती तुम्हाला पाहिजे का श्रेयानी व्हिडिओ करायचा आहे. आम्ही नक्कीच प्रयत्न करू त्या टॉपिकवरती व्हिडिओ करायचा. Thank you so much. Have a great time. Bye.